म्हणतात जाशील, म्हणतात जाशील थकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून, असंच बोलले ना गवळणी. वा मेल्या तोंडावर थुकलास ना तर तो कशांतरी पुसता येईल, पण तुमच्या काळजाला जो राजेश बुवा झोंबलाय ना बुवा, तो म्हणून सांगतोय बुवा, म्हणून सांगतोय. आणि म्हणून मी यांना एवढ्यासाठीच बोललो, आयोजक मी यांना एवढ्यासाठीच बोललो, जर राजेश बुवा तुम्हाला एवढा झोंबतो, एवढा तुमच्या नाकात बसतो, आता मला सांगा, जेव्हा माणूस म्हणतो की तुझा मी दहावा घालीन, तुझा बारावा घालीन, आपण काय म्हणतो, अरे हा मेला मेला तर लय बारा होय ना, मेला नाकात बसला, बरोबर आहे ना? तसा राजेश बुवा यांच्या नाकात बसलेला आहे, तेव्हा ते म्हटलं तुझा दहावा घालीन, तुझा बारावा घालीन, मग तुमचा मी आज श्राद्धा घालतो बुवा, तुम्ही जेवायला या. म्हणून बघा गवळण है ना, अहो बालपणाची कानाची खोडी सांगते राधा तुम्हाला ही थोडी, मग करतोय आडी हा सांगून नडी. बघा अहो करतोय आडी हा सांगून नडी, याला ठेवलाय गुतून, यान कुतून कुतून. ओ लांडोऱ्यानो, परत बुवा म्हणतात हे मला आज काल्या चोचीचा बोललं नाही. अरे मेल्या तू काय मुलात पोपट आहेस काय रे म्हणून तुला काल्या चोचीचा बोलू? आता तुम्ही मला म्हणताव, तुम्ही मला म्हणताव हा फॉरेनर आहे, हा फॉरेनर आहे, मग मी असं म्हणू का तुमच्या घरावरनं वेस्ट इंडिज वाल्याचा विमान गेला म्हणून, म्हणून तुम्ही काला आलो असा मी म्हणू का? काय म्हणणार आता असा मी म्हणू? म्हणून बघा, अहो करतोय आडी हा सांगून नडी, मग याला ठेवलाय गुतून, यान कुतून कुतून, हो यान कुतून कुतून, मग गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून, गोदडी भिजवली मुतून,
कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून.
हे माना क्रिकेट क्लब संघ तुंबाड कदमवाडी नंबर एक दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक मानाचा मुजरा करतो. तसेच राजेश रामचंद्र घडशी तुंबाड कदमवाडी दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक मानाचा मुजरा करतो. प्रमोद दादा हातनकर बारी खदलवली पाहिजे, एकशे एक रुपये. आपण टायमिंग संपत आला हो चालला. आणि म्हणून बघा मित्रांनो, परत बुवा मला म्हणतात, बुवा म्हणतात की हा म्हणतात किंचालेश्वर आहे, किंचालेश्वर हे मला म्हणतात. हा बुवा, परत माझी फरमाईश जी मला लोक देतात, मी जे गाणं गातो चोरू चोरून पाहतो तो यांना झोमतो, पण या बुवांना माझा एक चॅलेंज आहे बुवा, जे गाणं तुम्हाला झोमतंय ना माझं, जे गाणं माझं तुम्हाला झोमतंय, मी तुम्हाला आज एक हजार एक रुपये बक्षीस लावतो, ते गाणं तुम्ही तुमच्या संगीतकारांच्या सोबत येऊन ताला सुरात गाऊन दाखवा. आणि बुवा आणि माझ्याकडनं एक हजार रुपये बक्षीस घेऊन जा. बुवा तुमचे संगीतकार आहेत ना, त्यांना शागिरी मानाचा मुजरा करतो. सगळी माझी मित्रमंडळी आहेत, ते पण तुम्हाला कंटाळलेत. मेल्या गाळ लागलास ना की ते बटणं सोडतात, याला घेऊ तरी कुठं, एवढा बेसूर तू, तुला तालाची आणि सुराची गती नाही आणि तू चालास उड्या मारा ए दाढीवाल्या. आणि म्हणून बघा बक्षीस आलंय आरव मुकेश जोंधे दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा हा अहो आलेलं करून तोंड हा काळ. बघा मित्रांनो पहिला ठोका बुवाला आरपार कसा देतो बघा. अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला या लाल. बघा ना, ओय, राजेश बुवा असा करीन तसा करीन, बुवा माझी कधी पण बघ, मी तुम्हाला धूम घालत, तुम्ही जीएसटी वसूल करा नाही तर आणखीन तुम्हाला काही करायचं तो करा बुवा, मी तुमच्या हाताला लागण्यातला माणूस नाही. म्हणून बघा अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला या लाल, मी याला रानात हरवली. असा मारुतीराया जेव्हा सीतामाईला अशोकवनामध्ये आणायला गेला तेव्हा मारुतीराया सीतामाईला सांगतोय, सीतेमाई अगं ह्याची पुरी लंका जाऊन आलोय, हे जाऊन तू माझ्या सख्या रामाला माझ्या दासाला सांग जो माझा जीवलग आहे. बघा मग आलेला करून तोंड हा काळ, पाहून मला हा झाला या लाल, याला रानात हरवली, अहो याला रानात हरवली, मग आलो सांगून सख्या रामाला. वा आता तुमच्या बाबांचं नाव सखाराम आहे, पण तुम्ही जिवारी लावून घेऊ नका. सख्या रामाला, माझ्या दासाला, माझ्या गुरुला, माझ्या जीवलगाला जाऊन सीतामाई तू सांग. आलो सांगून सख्या रामाला या दाढीवाल्याची जिरवली, आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली.
आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली.
आणि म्हणून दुसरा विषय बघा मित्रांनो, दुसरा विषय, वेळ संपलेला आहे, निश्चित दोन मिनिटात बारी संपवतोय, कारण मी हा मी इथं वेळ टाइम काढायला आलेलो नाही, मी आयोजकांच्या शब्दाला मान ठेवून या ठिकाणी बारी संपवतोय. आणि म्हणून बघा विषय मित्रांनो असा, विषय मित्रांनो असा आहे, मी अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगून देतो. हे बुवानी ह्यांनी किती काही सांगू द्या, ह्यांनी त्यांनाही काय बरं ते म्हणतात बघा नवरा बायको, ते त्यांच्या घरातल्या बायकोचा आणि त्यांचा काय होतो इथं लोकांना सांगतात रामायण सगळा, एवढा शहाणा बुवा. आणि म्हणून बघा मित्रांनो दुसरा विषय असा, बुवा म्हणतात, बुवा बोलून गेले की म्हणतात तुम्ही माझ्याशी बारी केली नाही तर काय असा होत नाही का तसा होत नाही. बुवा पाच वर्ष तुमच्या लांजातल्या शाहिरांनी माझ्याशी बारी केली नाही म्हणून काय राजेश बुवा घरात बसला नाही बुवा. आणि इथनं पुढं जर तुम्हाला माझ्याशी बारी करायची नसेल तर तो तुमचा निर्णय आहे. मी मात्र तुम्ही म्हणा बायको, ही बायको बुवा कधी पण तयार आहे, तुम्ही कधी पण या. म्हणून तुमच्या सारख्याला बुवा, तुमच्या सारख्याला मी धूप घालत आणि नाही. म्हणून बघा मित्रांनो विषय कसा आहे बघा, शेवटचा विषय गातोय, बारी थांबवतोय म्हणून म्हणायचंय. आणि राहू नको रे अभिमानात, मनी घेऊन आलो मी या रणात.
अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध. बघा, अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध, आलो घालून मी साकड. मग किती आणलीस तू माकड. बघा, किती आणलीस तू माकड. एका राजेश बुवासाठी एवढा ह्यांना एवढा आटापिटा करायला लागतो. अरे किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
म्हणून बुवा आज मी तुम्हाला सांगतो, आज ह्या रंगमंचावरून सांगतो, तुम्ही माझ्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बुवा चुकीचं आहे. अजून एकदा अभ्यास करा अशी बुवा. आणि म्हणून तुम्हाला पण आज बुवा सांगतोय, तुमचा आणि माझा हा दोन तासाचा खेळ आहे बुवा. जे चांगलं आहे तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा, अशा आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा रसिक राजा, हे रसिक राजा, या अजान कलाकारावरती तुझं असंच प्रेम, तुझा असाच आशीर्वाद राहू देत अशा आशा बाळगतो. आणि तुम्हा सर्वांच्या साथीनं वेळ अभावी माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.